नमस्कार मंडळी, ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये आपलं स्वागत करतो. मंडळी, मी हा रस्ता दाखवतोय तो महाराष्ट्रातील नंबर 1चाच रस्ता म्हणावा लागेल. हा रस्ता आहे पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील बेडशिंगेचा. अरे काय रस्ता आहे राव हे. मंडळी, इंदापूर बेडशिंगे रस्त्याचे काम चालू आहे. पहिल्या थराचे काम चालू आहे. पण मंडळी, पहिला थर खडी, डांबर व त्यावर बारीक खडी टाकून केलाय. पण तुम्हाला सांगतो, दुसऱ्याच दिवशी हा रस्ता अक्षरशः कुत्र्यांनी उखरल्यासारखाच झालाय बघा. कोण म्हणून का हा रस्ता कालच झालेला असेल म्हणून? हो, पण मंडळी तसंच झालंय. ह्यो रस्ता कालच झालाय आणि आज तर बघा ही त्याची परिस्थिती, सगळा उकडून गेलाय बघा मंडळी हा रस्ता. तरी सुद्धा मला आणखीन एक प्रश्न पडतोय बघा, हा रस्ता चालू असताना सरकारचा एखादा तरी अधिकारी असेलच की हो, त्याच्या देखरेखीखालीच हे काम चालू असेल की हो. पण त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा काहीच लक्ष नसेल का दिलं यावर, कारण रस्ताच असा बनतोय. मंडळी, खरं सांगू, मला एक असं वाटतंय बघा, जागरूक नागरिकांनी तरी कमीत कमी याकडे लक्ष दिलं पाहिजे हो. असा रस्ता परत परत नाही सारखा सारखा होत राव. त्यामुळं जागरूक नागरिकांनी याकडे लक्ष द्या, त्याची माहिती घ्या, एस्टिमेट प्रमाणे रस्ता चालू आहे का ते बघा, पण रस्ता मात्र चकाचक होऊन द्या राव. मंडळी, पण एक काम करा राव, सगळ्या महाराष्ट्राला बी कळून द्या की राव, इंदापूर तालुक्यातील हा रस्ता कसा महाराष्ट्रातील एक नंबर चकाचक होणार रस्ता आणि त्याचे कसे काम चालू आहे. त्यामुळे तुम्ही एकच काम करा, बातमी तुम्हाला ही लय आवडली तर सगळीकडे शेअर करा. आणि हो मंडळी, तुम्ही जर चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का. धन्यवाद.